नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता माझ्या पाठीमागे मेट्रो मेट्रो आहे. मेट्रो, पुणे मेट्रो हे बसस्थानक आहे मेट्रोचं, आपण पाहू शकता.
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन झीलम न्यायालय. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station District Court. Please mind the gap. प्रवाशांना विनंती आहे की पीसीएमसी कडील गाड्यांना
मेट्रोनं प्रवास करत आहे पुणे येथे. पुणे मेट्रोनं प्रवास करत आहे, आपण पाहू शकता. एस एम न्यूजच्या माध्यमातून आपण बघू शकता, पुणे मेट्रोनं प्रवास करत आहे.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is District Court station.
Pune मेट्रोने प्रवास करत आहे, आपण पाहू शकता.
पुढील स्टेशन मंगळवार सावधानी बरते. Next station Mangalwar Peth. Please
Pune मेट्रोनं प्रवास करत आहेत आपण. पुणे मेट्रो
कृपया अपंग, आणि महिलांना जागेसाठी नागरिकों एवं महिलाओं को सीट दें.
खूपच
Offer your seat to differently abled, senior citizens and ladies.
आज पुण्यामध्ये पुणे मेट्रोनं प्रवास करत आहे.
कृपया ट्रेन
एस एम न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहू शकता, पुणे मेट्रोने प्रवास करत आहे.
स्टेशन की
पहिल्यांदाच पुण्यामध्ये आज पुणे मेट्रोनं प्रवास करत आहे.
Keep train and station clean. धूम्रपान, मद्यपान आणि खानपान प्रतिबंधित आहे. सिगरेट, खानपान एवं शराब का सेवन निषेध है. Smoking, eating and drinking prohibited.
हे मंगळ. कृपया चढताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन पुणे रेल्वे स्टेशन. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
माझ्या सर्व मित्रांना व एस एम न्यूजच्या चाहत्यांना मी सांगू इच्छितो आणि हा Live प्रवास दाखवू इच्छितो.
Next station Pune railway station. Please mind the gap.
पुणे मेट्रोचा लाईव्ह प्रवास आपण पाहू शकता. आपण कधी आलात पुण्याला तर पुणे मेट्रोचा प्रवास करू शकता.
हे पुणे रेल्वे स्टेशन स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह पुणे रेल्वे स्टेशन स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.